माझं माझ्या समाजाचं नुकसान झालेलं आहे, अब्रूचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध मी 5 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. त्या संदर्भामध्ये त्यांना मी नोटीस पाठवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, असे की गेल्या महिन्याभरामध्ये जानेवारी महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे काही राजकारण चालू आहे त्यामध्ये अंजली दमानिया वारंवार वंजारी समाजाला द्वेष करून, वंजारी समाजाचं द्वेष करून जातीवादी वक्तव्य करत आहेत आणि अशामुळं काय व्हायलं, वंजारी समाजाची नाहक बदनामी व्हायली, वंजारी समाजाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये बदनामी व्हायली. आणि मी सुद्धा त्या गोष्टीचा अनुभव गेलो. जेव्हा मी समाजात वावरतो, कोर्टात जातो, माझे मित्र, मराठ्याचे मित्र, आमच्यामध्ये दरी तयार झाली आणि एकंदरीत अंजली दमानियाच्या ह्या वारंवार वक्तव्यामुळं माझं माझ्या समाजाचं नुकसान झालेलं आहे. मी मूळ बीडचा आहे, प्रॉपर बीडचा आहे. मी बीड जिल्ह्यामध्ये, मूळ माझं गाव बीड जिल्ह्यामध्ये खंडाळा आहे आणि यांच्या अंजली दमानियाच्या हे बेताल वक्तव्यामुळं वंजारी समाजाच्या विरोधातले बदनामी करण्याच्या हेतूने केलेल्या वक्तव्यामुळं माझं माझ्या समाजाचं नुकसान झालेलं आहे, अब्रूचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध मी 5 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. त्या संदर्भामध्ये त्यांना मी नोटीस पाठवलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.